गुरुचरित्र पारायण नियम, अटी आणि पूजा व्यवस्था. कोण बसू शकतो? ज्याच्या मनात श्रद्धा आणि भक्ती आहे तो कुणीही पारायण करू शकतो.
ज्या ठिकाणी पूजा करायची आहे ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, गोमंत्र शिंपडलेलं आहे आणि त्याचबरोबर पूजेची मांडणी व्यवस्थित केलेली आहे, फूल वगैरे लावलेले आहे. तर आता आपण पाहू एक एक काय काय आपण पूजेसाठी घेतलेलं आहे. तर हा बघा, हा आहे कलश आहे. त्याचबरोबर आपण आता हे आपल्याकडे घरी कासव होते छोटेसे असे लक्ष्मीचं वाहन, तर त्यासाठी कासव आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील स्वामी समर्थांची फ्रेम आहे, फोटो आहे हा. तसेच आपले जे कुलदैवत आहे, आराध्य दैवत आहे, कुलस्वामिनी आहे, तिचा फोटो घेतलेला आहे. तसेच हा जो विष्णूचा शंख आहे तो पण आपण शंख घेतलेला आहे. त्यानंतर आपली आहे दत्ताची मूर्ती आहे, छान आणि सुरेख तुम्ही बघत असाल तर ही आपण मूर्ती घेतलेली आहे. तर ही आपली पूजेची मांडणी व्यवस्थित पद्धतीने आपण करत आहोत. ती आता पारायणासाठी आपण बसणार आहोत, तर त्यासाठी पूर्ण हे दीप प्रज्वलन आहे. दीप प्रज्वलनासाठी दिवा आहे आणि ही आपली पूर्ण अशी जी गुरुचरित्र पारायणला बसण्याची व्यवस्था आणि सगळी व्यवस्था झालेली आहे. खूप असं सुंदर सुरेख अशी आपण मांडणी केलेली आहे पूजेसाठी. तुम्ही पाहू शकता, तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. आणि हे फायनली आपले गुरुचरित्र
पप्पा चार्जर,
चे वाचनाचे पुस्तक आहे आणि हे आपली पूर्णपणे हे बघ, तर ही अशा पद्धतीने आपलं झालेलं आहे.
पप्पा चार्जर राहू द्यायचंय.
उद्या सकाळी आपल्याला आता याची पूजेची सुरुवात करायची आहे.